आणि आता भविष्यामध्ये दक्षिण असेल, उत्तर असेल किंवा धुळे बिळे अशा बऱ्याचशा ठिकाणी त्यांचा जाण्याचा योग येईल. पहिल्यांदा ते या ठिकाणी या नेते म्हणून या ठिकाणी येत आहेत. येणाऱ्या निवडणुकाच्या दृष्टीने लोकसभा असेल, विधानसभा असेल, नेमकं शिवसैनिकांचं काम आणि शिवसैनिकांना एक आत्मविश्वास या सगळ्या बाबतीत संजय राऊत साहेब इथे येणं गरजेचं आहे. आमच्या पक्षप्रमुखांना तो अहवाल दिलेला आहे की तुम्ही जसं आपण उत्तर आमच्याकडे आहे, उत्तरेची जागा, तशीच दक्षिणेची जागा घ्या. सैनिकाला वाटते की संजय राऊत साहेब माझ्या मतदारसंघात यावेत, कार्यकर्त्यांशी संवाद साधावा, शिवसैनिकांना भेटावं. त्या दृष्टीने आम्ही तसे भाग्यशाली आहोत की उत्तर महाराष्ट्राचे ते त्यांच्याकडे जबाबदारी येते, नेते आहेत. आणि आता भविष्यामध्ये दक्षिण असेल, उत्तर असेल किंवा धुळे बिळे अशा बऱ्याचशा ठिकाणी त्यांचा जाण्याचा योग येईल. पहिल्यांदा ते या ठिकाणी या नेते म्हणून या ठिकाणी येत आहेत, तर त्यांचं भव्य दिव्य स्वागत करण्याची शिवसैनिकांनी तयारी केलेली आहे. त्या दृष्टीने आम्ही आखणी केलेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला या परिसरातील माध्यमांनी देखील तेवढीच आम्हाला प्रसिद्धी द्यावी म्हणून आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. आमचं नेमकं या बाबतीतलं आयोजन कसं असेल ते आम्ही या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि संजय राऊत इथे आल्यानंतर या विभागातील शिवसैनिकांना, शिवसैनिकच नाही तर जे जे राजकीय पक्ष आहेत त्या त्या सगळ्या राजकीय पक्षांना उत्सुकता असते की नेमकं संजय राऊत काय बोलणार आहेत आणि विशेष करून शिवसैनिकांना एक वेगळी ऊर्जा मिळणार आहे. येणाऱ्या निवडणुकाच्या दृष्टीने लोकसभा असेल, विधानसभा असेल, नेमकं शिवसैनिकांचं काम आणि शिवसैनिकांना एक आत्मविश्वास या सगळ्या बाबतीत संजय राऊत साहेब इथे येणं गरजेचं आहे आणि त्यानुसार हा मेळावा आयोजित केलेला आहे.
दक्षिण आणि उत्तरवर तुम्ही आता दावा सांगितलाय लोकसभेमध्ये, काय त्याच्याबाबत तुम्ही सांगा?
तर काय हे सगळं का करतो आम्ही कार्यकर्त्यांच्या जीवावरती. याच्या पूर्वीच्या निवडणुका मतदानाच्या आकडेवारी, या सगळ्याच्या आकडेवारीच्या जोरावरती आम्ही या ठिकाणी मागणी करत असतो. त्याप्रमाणे आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना तो अहवाल दिलेला आहे की तुम्ही जसं आपण उत्तर आमच्याकडे आहे, उत्तरेची जागा, तशीच दक्षिणेची जागा घ्या, कारण या मतदारसंघात आमच्याकडे पण ताकदवान माणसं आहेत आणि अजून काही ताकदवान माणसं इथे यायला तयार आहेत, परंतु हा मतदारसंघ आमच्याकडे असला पाहिजे.
भाजप असेल किंवा राष्ट्रवादीचं अजित पवार गट असेल, यांच्यामधून काही आहे संपर्कात तुमच्याकडे?
मी ताकदवान माणसं म्हटलंय, जर ते आल्यानंतर तुम्हाला कळेलच ना ते कुठल्या पक्षाची आहेत.
भाजपमध्ये जर शिवसेनेमध्ये जर आपण बघितलं तर थोडा कुठंतरी विसंवाद झालेला दिसतोय कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये तसा प्रकार झालाय, तर त्याबाबत तुम्ही काय करणार का?
बघा, ज्यांच्याकडे कार्यकर्ते जास्त असतात, ज्यांच्याकडे पदाधिकारी जास्त असतात, त्यांच्यामध्येच अशा तऱ्हेच्या गोष्टी असतात. विसंवाद याचा अर्थ संघटना त्या ठिकाणी कार्यक्षम आहे, अकार्यक्षम होत नाही. संघटना कार्यक्षम आहे, त्या संघटनेचं काम जोरात असते आणि अशा वेळेला ज्यांच्याकडे कार्यकर्ते जास्त तिथे थोडंसं या बाबतीत कुठेतरी कम्युनिकेशन किंवा प्रत्येकाचा इगो प्रॉब्लेम असतो.
परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेला एखादं संघटनेचं काम येते त्यावेळेला या सगळ्या गोष्टी बाजूला राहतात आणि शिवसैनिक म्हणून आम्ही सगळे एकत्र येऊन काम करत असतो.
सुजय विखे पाटील हे साखर वाटप करतायत सध्या लोकसभा मतदारसंघात. शिवसेनेने म्हणजे काही कार्यकर्त्यांनीच, फक्त पदाधिकाऱ्यांनीच त्यांच्यावर टीका केली किंवा त्यांना विरोध केलेला, मात्र इतर सर्व शांत बसले. तुमचे पदाधिकारी असेल, शिवसैनिक असेल,
त्यावेळेस संघटना पातळीवर पुढेही संघटन दिसलं नाही, जे मोजकेच एक दोन पदाधिकारी
संघटन दिसलं.
मुळात असं आहे की विखे पाटील आता साखर वाटतायत, मग याच्या आधी गोडवा का नव्हता, आता ते जनतेमध्ये गोडवा का निर्माण करण्याचा प्रयत्न करतात हा पहिल्यांदा प्रश्न आहे.
पुढे आले.
शिवसैनिक कसे कार्यक्षम करायचे, शिवसैनिकांना एखादी गोष्ट दिल्यानंतर ती यशस्वी कशी करायची, ते निश्चितच आम्हाला त्याबद्दल आत्मविश्वास आहे, ते आम्ही करूच. परंतु विखे आता साखर का वाटतंय, त्याच्यापूर्वी ही कटुता का निर्माण झाली आहे, हा खरा आम्हाला या ठिकाणी पडलेला प्रश्न आहे.
नाही, पण त्याला जे साखर वाटप केली, पहिले तिकडे उत्तरेकडे वाटली, दक्षिणेकडे वाटली नव्हती, पण त्यावेळेस एकच पदाधिकारी पुढे येऊन त्याला विरोध करत होता की नगर दक्षिणमधून तुम्ही खासदार झालेले आहे, पण तुम्ही नगर दक्षिण सोडून तुम्ही उत्तरमध्ये वाटताय. तेव्हा एकच पदाधिकारी लढत होता, त्यावेळेस आपली संघटना पुढे दिसली नाही.
ठीक आहे, निवडणुकीत दाखवून देऊ ना आम्ही, येणाऱ्या निवडणुकीत दाखवू. सगळ्याच गोष्टी आता ओपन करायच्या नसतात.